मित्रांनो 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 या ना त्या कारणानिमित्तानं आपण समाजसुधारक झालात, कारण जास्तीत जास्त लोकांशी तुम्ही संपर्कात येता आणि मी वृद्ध आता उरलो पुण्यासाठी. मला अशी एक महान विद्या माहीत आहे की ती तुम्ही लोकांपर्यंत सहज पोहोचवू शकता. तुमचं डिस्क्रिप्शन पहा आणि निश्चितच मला तुम्ही कॉल करा. मी तुमच्या गटाला लोकांना काय आहे ही विद्या माहीत करून देईल.